वारकरी संप्रदायातील संत शिरोमणी संत एकनाथ महाराजांनी ज्या दिवशी समाधी घेतली तो दिवस फाल्गुन वद्य षष्ठी म्हणून ओळखला जातो. या दिवशी पैठण या गावी समाधी उत्सव होतो. त्यावेळी भरणाऱ्या यात्रेला लाखोंचा जनसमुदाय नाथांच्या समाधी दर्शनाला येऊन नतमस्तक होतो. याच नाथ षष्टीचं निमित्त साधून विंचुरी दळवी इथं हरिनामाचा गजर करण्यात आला. विंचुरी दळवी येथील विठ्ठल वराडे यांच्या निवासस्थानी भजन संध्या कार्यक्रम संपन्न झाला. श्री एकनाथ महाराज हे प्रसिद्ध मराठी संत. ज्या दिवशी ते समाधीस्थ झाले तो दिवस षष्ठी तिथी होता, म्हणून वारकरी संप्रदायात या दिवसाला जास्त महत्त्व आहे. या निमित्तानं पंचपदी, रूप पाहता लोचनी, जय जय राम कृष्ण हरी, आदी मन हाती, आवडे देवाचे प्रकार, एकनाथांचं भारूड, देवाची अभंग, गवळणी भजनी मंडळींनी सादर केला. त्यानंतर आरती करण्यात आली. विठोबा भोर, बाळासाहेब झाडे, शिवाजी दळवी, तुळशीराम कोकाटे, विठ्ठल वराडे, ज्ञानेश्वर वराडे, बाळू दळवी, चंद्रभान दळवी यांनी पखवाद तसंच हार्मोनियमच्या साथीनं अभंग भजन गायलं. हरिनामाच्या गजरानं परिसर दुमदुमला होता. यावेळी राहुल वराडे, मनोज कुंवर, संदीप जाधव, रोहिणी कुंवर, माधुरी वराडे, पूनम जाधव, पूनम वराडे आदी उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.